प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सर्वच राजकीय पक्ष लागले आहेत. राज्यातील रिपब्लिकन पक्षही आगामी विधानसभा निवडणुकीची रणनीती आखत आहे. रामदास आठवले, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, राजेंद्र गवई यासह इतरही रिपब्लिकन गटांची एक मोठ बांधण्याचा प्रयत्न होत आहे. याला रिपब्लिकन ऐक्य म्हटले जात नसून रिपब्लिकन आघाडी असा शब्दप्रयोग होत आहे. आठवले, आंबेडकर, कवाडे, गवई असे राज्यात रिपब्लिकन पक्षांचे विविध गट आहेत. यात प्रकाश आंबेडकर वगळल्यास इतर सर्व गट हे प्रत्येक निवडणुकीमध्ये उजव्या किंवा पुरोगामी आघाडीसोबत राहिलेले दिसतात. रामदास आठवले दोन हजार चौदापासून भारतीय जनता पक्षासोबत आहे, तर प्राध्यापक कवाडे हे सध्या शिवसेना शिंदे गटासोबत आहे. राजेंद्र गवईंनी सुद्धा काँग्रेस राष्ट्रवादीसोबत हात मिळवण्याचा प्रयत्न केला होता. वंचित बहुजन आघाडीचेही सूत्र महाविकास आघाडीसोबत जुळले नाही. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यातील सर्व रिपब्लिकन पक्षांची मोठ बांधण्याची तयारी नेत्यांनी सुरू केली आहे. त्यासाठी पहिली बैठक नागपूरमध्ये झाली. रिपब्लिकन पक्षाची मोठ बांधली गेली तर राज्यात महायुती महाविकास आघाडी विरुद्ध ही तिसरी आघाडी असा सामना होण्याची शक्यता आहे. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यात रिपब्लिकन पॅन्थर, बौद्ध महासभा नावाने विविध सामाजिक आणि राजकीय संघटना कार्यरत आहे. यांची एक मजबूत रिपब्लिकन आघाडी करण्याचा मनोदय एकीकृत रिपब्लिकन समितीने केला आहे. त्यासाठी राज्याची उपराजधानी नागपूरमध्ये नुकतीच बैठक झाली. रिपब्लिकन नेत्यांचे ऐक्य घडवण्याचा ह्या आधी अनेकदा प्रयत्न झाला आहे. बहुतेकदा रिपब्लिकन ऐक्य झाल्यानंतर त्यांनी काँग्रेसला पाठिंबा दिला. यंदा मात्र एकीकृत रिपब्लिकन समितीच्या वतीनं रिपब्लिकन आघाडी स्थापन करून राज्यातील प्रमुख दोन आघाड्यांच्या विरोधात लढण्याची त्यांची तयारी आहे. या बैठकीला रामदास आठवले, राजेंद्र गवई, प्राध्यापक कवाडे ह्या रिपब्लिकनमधील प्रमुख गटासह बौद्ध महासभेचे प्रतिनिधी सुद्धा उपस्थित होते. सर्व रिपब्लिकन पक्षांना एका छत्राखाली आणून एक संघ रिपब्लिकन पक्ष बांधणीचा उद्देश या बैठकीत या बैठकीमध्ये व्यक्त करण्यात आला. काही दिवसांपूर्वी नागपूरमध्ये दीक्षाभूमी येथील भूमिगत पार्किंगला आंबेडकरी समुदायाने तीव्र विरोध केला. राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विधानसभेत ह्या कामाला तत्काळ स्थगिती देण्याचे आदेश द्यावे लागले. या घटनेनंतर राजकीय पातळीवर पुन्हा एकदा आंबेडकरी समुदाय आंबेडकरी समुदाय आणण्याचे प्रयत्न नागपूरमधूनच सुरू झाले आहेत. एक संघ रिपब्लिकन आघाडी स्थापन झाली तर त्याचे नेतृत्व कोण करणार आणि ही आघाडी महायुतीच्या बाजूने असेल की महाविकास आघाडीच्या की स्वतंत्रपणे विधानसभा निवडणूक लढणार याची रणनीती अद्याप ठरायची आहे. मात्र वंचित बहुजन आघाडीला नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये मिळालेला प्रतिसाद आणि मतं पाहता एक संघ रिपब्लिकन आघाडीचा प्रयोग नेमका कोणाच्या फायद्यासाठी सुरू आहे असाही सवाल उपस्थित होत आहे. क्रांतिमित्र हो, BHIMPANTHER हे आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.